संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी Chhatrapati Shivaji Maharaj garden C B S Shalimar येथे मोठ्या उत्साहात राज्याभिषेक दिन नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर यांचे चिरंजीव शिवा भगरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमा अगोदर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मारक पुष्पहार अर्पण करून शिवाजी महाराज गार्डन येथील अहिल्याबाई होळकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून मुख्य कार्यक्रमाप्रसंगी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं नवनियुक्त खासदारांचा सत्कार सोहळा राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा भेट देऊन सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवरायांना खासदारांच्या हस्ते दुग्धाभिषेक करून अभिवादन करून त्यानंतर सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित संभाजी ब्रिगेड जिल्हा प्रमुख शरद अण्णा लबडे, शिवसेना नेते विनायक पाडे, वसंत गीते, अजय बागुल, मामा राजवाडे, संभाजी ब्रिगेडचे विक्रम गायधनी, अनिल आहेर, नितीन काळे, मंदार धिवरे, सागर पाटील, मुस्ताक लालू, आदिल खान, प्रेम भालेराव, महादेव नाटे, सुवर्णाताई शिंदे, प्रज्ञा तुपके, एकता खैरे, वैभव गायधनी, राकेश जगताप, निलेश गायकवाड, मराठा उपोषणकर्ते नाना बच्छाव, मार्गदर्शक बनकर साहेब उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी संभाजी ब्रिगेडच्या प्रोटोकॉलनुसार प्राच्यविद्या पंडित आह साळुंखे सर लिखित शिवधर्म गाथा खासदार राजाभाऊ वाजे यांना संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी सत्कार निमित्त भेट देण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्रफुल्ल आणि सूत्रसंचालन महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ यांनी केले.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शिवाजी महाराज गार्डन येथे आपण सर्व संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी साजरा करतोय. आपला राजा, ज्या राजाचं राज्य हे रयतेचं राज्य होतं, तसंच आपण खासदारांना सुद्धा या ठिकाणी अशा शुभेच्छा देऊयात की हे रयतेचं राज्य आहे आणि लोकांनी हातात निवडणूक घेतल्यामुळे हे सर्व खासदार त्या ठिकाणी सभागृहामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी तिथे सज्ज आहेत. आपण जर विचार केला तर शिवसेनेचा आणि संभाजी ब्रिगेडचा डीएनए एक आहे. अशाच पद्धतीचं वारंवार आमचे प्रवक्ते सुद्धा त्या ठिकाणी सांगतात. एक वैचारिक जडणघडण या फुले शाहू आंबेडकरांच्या आणि प्रबोधनकार ठाकरेंच्या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडची राहिलेली आहे. भाऊ, आतापर्यंत संभाजी ब्रिगेडला सत्ता काय राहती आणि कशाचं काय आणि कशाचं काय, सगळे शेतकरी, कष्टकरी, श्रमकऱ्यांचे पोरं या चळवळीमध्ये काम करत असताना एक गोष्ट प्रामुख्यानं समोर आली. आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत आमचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांची बैठक झाली आणि त्यातून एक शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड एकत्र आल्यानंतर मीडियाच्या माध्यमातून एक चर्चेला उधाण आलं का दोघेच्या दोघं आग्यामुळे एकत्र आले कसं काय.
अनेक संभाजी ब्रिगेडचे तीस वर्षातले आंदोलन जर आपण बघितले तर एका विशिष्ट विचारसरणीच्या विरोधात जाऊन, आर एस एस प्रणित विचारसरणीच्या विरोधात जाऊन संभाजी ब्रिगेडनं सातत्यानं भूमिका ठेवलेली आहे. तुम्ही भाजपच्या सोबत होता त्यावेळेस आम्ही तुमच्या सोबत नव्हतो, पण त्याच्यानंतर त्या विषारी आणि विखारी प्रवृत्तीचा विरोध म्हणून आम्ही तुमच्या सोबत झालो. यामध्ये उपस्थित नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, भगरे सरांचे चिरंजीव, त्याचबरोबर विनायक भाऊ पांडे आमचे मार्गदर्शक, त्याचबरोबर वसंत भाऊ गीते, मामाजी राजवाडे, बनकर साहेब, अजय भाऊ बागुल, आदिलजी खान, मुश्ताकजी शेख, इम्रानजी तांबोळी, संभाजी ब्रिगेडचे सर्व तोलामोलाचे कार्यकर्ते, सर्व संभाजी ब्रिगेडचे माझे सहकारी, आंदोलनात या पोरांनी अनेक केसेस अंगावर घेऊन ते संभाजी ब्रिगेड वाढवण्यासाठी काम केलं आणि पंचावन्न दिवस विनायक भाऊ पांडेंच्या मार्गदर्शनाखाली राजाभाऊ वाजेंचा प्रचार त्या ठिकाणी आपल्याला करायचं भाग्य मिळालं आणि आपल्याला सभागृहात राजाभाऊंना पाठवण्याची संधी आपल्या माध्यमातून मिळाली. आपल्या सर्वांना संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. यानंतर आपण राजाभाऊ वाजे.
सर, आज महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे, काय सांगाल तुम्ही?
आज आपले सर्वांचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने तो नाशिकच्या या ऐतिहासिक पुतळ्यासमोर साजरा होतोय. मला विशेष आनंद याचा आहे की माझी निवडणूक झाल्यानंतर जो काही पहिला कार्यक्रम आला आणि तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आणि मी आज त्यांना वंदन करण्यासाठी नाशिक शहरात वेगवेगळ्या मंडळांमध्ये जात आहे. मुख्य कार्यक्रम आज संभाजी ब्रिगेडचा या बागेत होत आहे आणि या ऐतिहासिक पुतळ्याचा दुग्धाभिषेक करून त्या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. मी एकच आपल्या सर्वांना, नाशिककरांना सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की छत्रपतींच्या आदर्शावर चालून सर्वसामान्य लोकांसाठी काम करणं हे माझं परम कर्तव्य राहील आणि त्यापासून मी तसू बरे ढळणार नाही, ही प्रतिज्ञा मी महाराजांच्या पुतळ्यासमोर करतो. सर्वांना आज तीनशे एकावन्न तीनशे एकावन्नाव्या राज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आणि निवडून आले.
माझ्याकडे शब्द नाही आहेत आभार मानायला आणि मी फक्त एकच सांगतो की आभार न मानता मी सदैव त्यांच्या ऋणात राहील आणि ऋणात राहून संपूर्ण त्यांचा सेवा करण्याचा प्रयत्न.
वृत्त संकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.